लातूरच्या चाकूर तालुक्यातील बोळेगाव साठवण तलावासाठी दोन हजार सहामध्ये जमिनीचा ताबा घेऊन दोन हजार दहामध्ये तलावाचे काम पूर्ण करण्यात आले होते. त्यावेळी गावकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता बोळेगाव गावचे पुनर्वसन करून तलाव तयार करण्यात आला होता. मात्र भूसंपादन मोबदल्याबाबत शेतकऱ्यांचा संघर्ष अजूनही सुरूच आहे.
जिल्हाधिकारी लातूर यांच्या निवाड्यानंतर शेतकऱ्यांनी वाढीव मोबदल्यासाठी दाखल केलेल्या दाव्यावर अठरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी निकाल लागला. त्यांच्या विरोधात शेतकऱ्यांनी मुदतीत औरंगाबाद खंडपीठामध्ये अपील दाखल केली. दुसरीकडे कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग लातूर यांनी मात्र दोन वर्षांनी विलंब माफीसह अपील दाखल केली. यावर उच्च न्यायालयामध्ये खंडपीठ औरंगाबाद यांनी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पन्नास टक्के रक्कम बारा आठवड्यात जमा करण्याचे आदेश दिले. मात्र आजतागायत कार्यकारी अभियंत्यांनी गोदावरी विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालनाच्या दबावाखाली निधी मागणीचा प्रस्ताव शासनाकडे न पाठवल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. पुनर्विलोकन अर्ज दाखल केला असला तरी स्थगित आदेश नसताना देखील रक्कम भरण्यात आलेली नाही. या विलंबामुळे पाच ते सहा शेतकऱ्यांनी आर्थिक संकटाला कंटाळून आत्महत्या केल्याचा गंभीर आरोप देखील करण्यात आलाय. समृद्धी महामार्गासाठी एकवीसशे कोटी रुपये मंजूर होतात, पण मराठवाड्यातील शेतकऱ्यांना न्यायालयीन निकालानंतरही मोबदला मिळत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांनी कोर्ट बेलिफसह कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग लातूर कार्यालयात जाऊन जप्तीची कारवाई केली आहे. ऑफिसमधील कम्प्युटर, सीपीयू आणि इतर साहित्य कोर्ट बेलिफाने जप्त केलेलं आहे. न्यायालयामध्ये जमाही करण्यात आलंय. निधी मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवल्याशिवाय कार्यालय सोडणार नाही, असा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. अर्जदार शेतकऱ्यांमध्ये उमाकांत व्यंकटराव पाटील, कचरू शामराव शेटे, बंडू मल्लिकार्जुन गंगापुरे, शशिकांत व्यंकटराव पाटील, अरुणाबाई विश्वनाथ तोडकरी, शांताबाई देवराव नलवले, सुनीता मधुकर इंद्राळे, अमोल निवृत्ती केसाळे, विश्वनाथ निवृत्ती सावंत, संजीव मधुकर गंगापुरे, सचिन उमाकांत तोडकरी, जमीर तय्यब पटेल यांचा समावेश आहे. Shardul Bodiwale, M C N news, Latur.
आम्ही बोळेगाव साठवण तलावातील अ, संपादित झालेले शेतकरी, जमिनी संपादित झाल्यात आमच्या. दोन हजार सहाला कारवाई झाली आहे संपादनाची. दोन हजार अकराला अवॉर्ड मंजूर झाले. त्यानंतर दोन हजार बावीसला निकाल लागला आमचा तळ्यातला. आजपर्यंत बी आमचे पैसे आवा- मावेजा इथून पाठवायला तयार नाहीत पाटबंधारे विभाग. कोर्टाचा निकाल दोन हजार बावीसला लागला. नंतर हायकोर्टात बी निकाल पन्नास टक्के द्या म्हणून निकाल लागलाय. तरी शासन आमची मागणी मान्य न करता रिपीट दावा.
कोणतं डिपार्टमेंट आहे तुमची मागणी मागणी?
पाटबंधारे विभाग.
काय करणार, काय म्हणणं काय त्यांचं?
म्हणणं का आमचे पैसे निकाल लागलाय, कोर्टात निकाल दिले, त्यांनी काय म, पैसे भरायला तयार नाहीत.
त्यांचं म्हणणं काय? आता किती लोकांनी आत्महत्या केली गावात?
अ, पाच सहा लोकांनी आत्महत्या केली.
नाव सांगा तुमचं.
माझं उमाकांत व्यंकटराव पाटील.
काहीच मिळाय नाही साहेब आम्हाला. आम्ही मरायच्या वाट्याला लागला. दहा वीस पंचवीस वर्ष झालं आमचे शेतं जाऊन आम्हाला खायला नाही प्यायला नाही. आम्ही कुठं बी जाऊन खायला तर का आम्हाला कोणी भीक मागितलं तर भीक वाढणार झाले. आम्ही काय करावं? आम्ही आज लेकरं आमचे बारके आहेत, मोठे आहेत, आज कुणाचे मेले गेले, नवरा मरून गेला, आम्हाला माती करायला पैसे कोणी दिले नाही. आम्हाला साहेबाला सांगितलं तर साहेबांना काय म्हणले, करा तुम्ही उसने पासने घेऊन. कुठले करायचे आम्हाला? गावात कुणीच साथ देईना. सगळ्याचे शेतं गेले तर देतात कुणाला साथ? आमच्या गावात पैसा नाही, आधीला नाही, सगळे मरायच्या वाटेवर हवा आम्ही. आम्हाला नाहीच कुणी. आमचं गावच पाण्यात गेलंय, आम्ही बी पाण्यात जात आहोत उद्या. आम्हाला पाहिजे का नाही सपोर्ट कुणाचा? तर आता दहा पंचवीस वर्षापासून आम्हाला जर रुपये देत नाही म्हणता, आम्ही कसं जगावं? आमचे लेकरं बाळ कसं जगावं? आम्हाला नाहीच काही होता, ती चारा सगळा गेला. आम्हाला घर बी नाही, शेत बी नाही. बोळेगाव हाय, बोळेगाव हाय,
बरं, साठवण करा गोळेगाव.
हा बोळेगाव हाय.
किती जमीन गेल्या तुमची?
माझी पाच एकर गेली आहे. मला होतच तेवढं माझ्या बापदाद्याचं, आता ते बी नाही. माझ्या पुढे चार पाच लेकर आहेत, त्या लेकराला आसरा करा, मेन कापडाला पैसे मिळाले नाही, त्या पावसात माझं घर पडून गेलं. का करावं आम्ही आता? आता पैसे देत, आता पैसे देत. कोण पैसे येते आणि कोण काय करते?
आज कशासाठी आला इथे?
कशासाठी आम्हाला पैसे द्या म्हणून आला, आमच्या त- शेताचे पैसे द्या,
नाही नाही दिल्यावर
निधी मागणी करायसाठी.
निधी मागणी करण्यासाठी आला.
नाही दिल्यावर
आ नाही दिल्यावर आता जाऊन त्याच तळ्यात पडावं लागल.
तळ्यात पडता सगळे जाऊन.
हा, त्याच तळ्यात जाऊन पडता, शेत तिथंच.
कशाला राहता? काय करावं कशाला घेऊन पुन्हा?
पुन्हा घेऊन काय करा?
काय घेऊन करायचं? गुडघे उठून दिल्यात कामाला जायला कुणी काम लावणार, काय करावं?
आ?
लेकरं शिकून घरी बसले तर.